नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसातील शब्द तापमान, आकारमान, वस्तुमान, घनता, आर्द्रता, आम्लधर्मी, वजन, उदासीन, आकार. अ. हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या आर्द्रता प्रमाणे ठरते. आ. पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु निश्चित वस्तुमान व वजन आहेत. पाणी गोठताना त्याचे आकारमान वाढते. ई. उदासीन मृदेचा पी एच सात असतो. प्रश्न दुसरा, असे का म्हणतात? हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. हवा हे अनेक वायू म्हणजेच nitrogen, oxygen, argon, carbon dioxide व इतर वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण आहे. हवा हे एकसारखी दिसणारी, एकसंध रचना असणारी व डोळ्यांना कुठलाही फरक न दिसणारी असल्यामुळे तिला वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे असे म्हटले जाते. प्रश्न आ. पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात. द्रावक म्हणून पाण्याचा उपयोग कारखान्यांमध्ये, प्रयोगशाळेमध्ये, अन्नपदार्थांमध्ये, शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या पचन, उत्सर्जन इत्यादी अनेक प्रकारच्या जैविक क्रियांमध्ये होतो. म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. प्रश्न ई. स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ सहज विरघळतात. पाणी इतर पदार्थांच्या तुलनेने कोठेही सहज व अल्प खर्चात उपलब्ध होऊ शकते. पाण्याचा आंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी स्वच्छ करणे कारखान्यांमध्ये तसेच प्रयोगशाळांमध्ये अनेक कारणांसाठी उपयोग होतो. तसेच पाण्याला वैश्विक द्रावक असेही म्हणतात. म्हणून स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रश्न तिसरा, काय होईल ते सांगा. प्रश्न अ. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले तर खालील गोष्टी घडतील. हवेतल्या आर्द्रतेचे प्रमाण हे तिच्या बाष्प धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार ठरते. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले तर आर्द्रता वाढते. सभोवतालचे वातावरण उष्ण व दमट वाटू लागते. त्याचबरोबर हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण वाढल्यामुळे त्यांचे ढगांमध्ये रूपांतर होऊ लागते व पाऊस पडण्याची शक्यता बळावते.
प्रश्न आ. जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले. जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर जमिनीची सुपीकता टिकून राहत नाही. जमिनीचा कस कमी होतो. त्याचबरोबर वापरलेल्या रासायनिक खतांमुळे जमिनीचा पोत बिघडतो आणि ती जमीन पेरण्यायोग्य राहत नाही. म्हणून जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी पिकांची आलटापालट करावी, एकच पीक घेऊ नये. प्रश्न चौथा. सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट एक हवा, दोन पाणी, तीन मृदा. ब गट अ उत्सर्जन क्रिया, आ प्रकाशाचे विकिरण, ई आकार्यता. आता आपण योग्य जोड्या जुळवू. हवा प्रकाशाचे विकिरण, पाणी उत्सर्जन क्रिया, मृदा आकार्यता. प्रश्न पाचवा. खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. अ रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते. उत्तर बरोबर. आ ज्या पदार्थात द्रव विरघळते त्याला द्रावक म्हणतात. उत्तर बरोबर. ई हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. उत्तर बरोबर. प्रश्न सहावा. खालील चित्राविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. खालील आकृती ही पाण्याचे असंगत वर्तन दर्शवणारी आहे. आकृती अ मध्ये पाणी जमिनीच्या भेगात पसरलेले असून सामान्य तापमानामुळे त्याचा परिणाम जमिनीच्या कडांवर झालेला नाही. आकृती आ मध्ये पाण्याचा बर्फ झाल्याने त्याचे आकारमान वाढल्याचे दिसत आहे. पाण्याचे आकारमान वाढल्यामुळे पडलेल्या दाबामुळे जमिनीची भेग हिरुंदावल्याचे दिसून येत आहे. चार अंश सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊन आकारमान वाढते व पाणी प्रसरण पावते. यालाच पाण्याचे असंगत वर्तन म्हणतात. वरील आकृती हेच तत्व दर्शवते. प्रश्न सातवा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न क्रमांक अ. हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? हवा हे काही वायू म्हणजेच nitrogen, oxygen, carbon dioxide, argon इत्यादी तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण आहे. जेव्हा प्रकाश किरण हवेतील सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा ते प्रकाशाला सर्व दिशेने विखुरतात. या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे विकिरण असे म्हणतात. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते.
प्रश्न आ. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. सामान्य तापमानाला पाणी द्रव अवस्थेत आढळते. पाणी हा एक प्रवाही पदार्थ आहे. पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु आकारमान आहे. सूक्ष्म छिद्रामधून किंवा अतिसूक्ष्म फटीमधूनही ते पार होते, झिरपते. पाण्याचे बर्फ होताना पाणी गोठते, तेव्हा ते प्रसरण पावते व त्याच्या आकारमानात वाढ होते. यालाच पाण्याचे असंगत वर्तन म्हणतात. पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात, म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक असेही म्हणतात. प्रश्न ई. समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? पदार्थाच्या वस्तुमान व आकारमान याच्या गुणोत्तराला घनता असे म्हणतात. समुद्राचे पाणी क्षारयुक्त असते, त्यामुळे समुद्रातील पाण्याची घनता अधिक वाढलेली असते. याच्या तुलनेने पावसाचे पाणी हलके व क्षारविरहित असते, म्हणून समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त असते. प्रश्न ई. चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय आहे? मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगल्या मृदा रचनेमुळे खालील प्रकारे फायदे होतात. एक. मुळांना पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. दोन. पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांची योग्य वाढ होते. प्रश्न उ. मृदेचे विविध उपयोग कोणते? मृदेचे विविध उपयोग खालील प्रकारे आहेत. एक. वनस्पती संवर्धन, वनस्पतींची वाढ होणे. दोन. जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवते. यामुळे बंधारे, तळी या माध्यमांतून पाण्याचा आपल्याला बाराही महिने उपयोग करता येतो. तीन. आकार्यता, मृदेला हवा तसा आकार देता येतो. मृदेच्या या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून विविध आकारांच्या वस्तू बनवता येतात. उदाहरणार्थ माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा. प्रश्न उ. मृदा परीक्षणाचे शेतकऱ्याच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय आहे? मृदेचे परीक्षण केल्याने जमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. मृदेचा रंग, पोत तसेच त्यातील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण मृदा परीक्षणामध्ये तपासले जाते. मृदेमध्ये कोणत्या घटकांची कमतरता आहे व ती दूर करण्यासाठी कोणते उपाय योजावेत हे ठरवण्यासाठी मृदा परीक्षण केले जाते.
प्रश्न ए, ध्वनीच्या प्रसारणामध्ये हवेचे महत्त्व सांगा. आपल्याला ऐकू येणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेतून आपणापर्यंत येऊन पोहोचलेले असतात. तापमानातील बदलामुळे हवेची घनतासुद्धा बदलते. थंडीमध्ये हवेची घनता वाढते, त्यामुळे दूरवरचा आवाज आपणास स्पष्ट ऐकू येतो. यावरून समजते की ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेचा माध्यम म्हणून उपयोग होतो. उदाहरणार्थ, थंडीत पहाटेच्या आगगाडीचा आवाज स्पष्ट ऐकू येतो. प्रश्न ऐ, पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये ठेवू नये. पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये ठेवू नये, कारण फ्रीजरचे तापमान उणे अठरा अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी असते. पाणी गोठताना पाण्याची घनता कमी होऊन आकारमान वाढते. त्यामुळे बाटलीतील पाण्याचा बर्फ होताना बाटलीतील पाण्याचे आकारमान वाढेल व त्याला मोकळी जागा न मिळाल्यामुळे बाटली प्रसरण पावून फुटेल.